अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जबरदस्त मालिकाच टर्न झालेली आहे. अबोलीने काळा कोट वकिलाचा घालून डॅशिंग कोर्टामध्ये मनवाच्या केसचा फडशा पाडलेला आहे. इकडे आता देवदत्त शिंदेच्या चाळीमध्ये येऊन मोठ्या फुशारक्या मारत असतो आणि म्हणतो, काय ग अबोली, काय झालं? तुझा सगळा प्लॅन फसला ना? अगं तुझे वडील गेले गेले बरं का स्वित्झर्लंडला. आणि काय जावई बापू, पुण्याला जाऊन आलात ना? पुण्याला जाऊन आलात, पुण्याच्या एअरपोर्टवरती चक्कर मारून आलात, काय मिळालं का? नाही ना. अगं ते मुंबईला गेले होते, ते पुण्याला का जातील? तुम्हाला अडकवण्यासाठी आम्ही हा ट्रॅप रचला होता आणि त्या ट्रॅपमध्ये तुम्ही अचूक अडकलेले आहात. ते कधीचे स्वित्झर्लंडला पोचले आणि तुम्हाला काय वाटलं की आम्ही तुमच्यासारखे मूर्ख आहोत का? अगं मी अनुभवी वकील आहे, अनुभवी वकील. आता काही 2-3 वर्ष ते इकडे येत नाहीत, 2-3 वर्ष ते तिकडेच राहणार आहेत. तिकडेच राहून ते मस्तपैकी आता तिकडे उपचार घेणार. 2-3 वर्ष त्यांना काही इकडची हवाच दिसणार नाहीये आणि त्यानंतर मी इकडे कोर्टामध्ये सिद्ध करणार आहे की ते ब्रेसलेट त्यांचं नव्हतंच, त्यांचं ब्रेसलेट ऑलरेडी हरवलेलं होतं. मग कोर्टामध्ये ही केस चालते तरी कशी हेच मी बघतो आणि कोर्टामध्ये पूर्णपणे तुम्हाला हरवण्याचा मी बरोबर प्लॅन केलाय. आता काय तुम्ही केस जिंकत नाही. आणि मनवा, तुला काय, तुला ह्या अबोलीवरती विश्वास होता का? अबोली तुला केस जिंकून देईल असं तुला वाटत होतं का? अगं कुठची तरी मुलगी आपल्या बापाला हरवण्यासाठी केस लढेल का? कुठेतरी मुलीच्या मनामध्ये प्रेम असतंच ना, त्यामुळे अबोली तुला हरवण्यासाठी ही केस लढत होती. कळतंय का तुला? फक्त ती ऍक्टिंग करत होती की तिच्या बापाच्या बाजू विरुद्ध लढते, तुझ्या बाजूने लढते. पण अबोलीचा डाव वेगळाच होता. मनवा, तू या सगळ्यामध्ये अडकलीस आणि आता ना, आता मी इथून निघतो. सगळं तुम्हाला सांगितल्यावरती मला आता बरं वाटलं. येऊ का? मंडळ आभारी आहे. असं म्हणत आता मात्र देवदत्त तिकडून निघणार, तेवढ्यात तिकडे आता अंकुश येतो आणि एवढी काय घाई आहे देवदत्त जाण्याची, आणि एकटाच किती बडबडतोयस, किती बडबडतोयस, पुढच्या तरी माणसाचं काहीतरी ऐकायला शिक की. काय वाटतं तुला? म्हणजे प्रतापराव आणि बाकी सगळेजण पोहोचले का? पोहोचले असतील का ते स्वित्झर्लंडला? यावरती आता इकडे थोडासा साशंक होत देवदत्त म्हणतो, म्हणजे म्हणजे काय तुम्हाला बोलायचं आहे? त्यावरती अंकुश म्हणतो, तुला माहिती आहे का आम्ही गेलो होतो पुण्याला, पण पुण्याला आम्हाला माहिती होतं की ते नव्हतेच. यावरती अबोली म्हणते, तुम्ही स्वतःला खूप मोठे वकील समजता ना, आणि तुम्ही काय केलं होतं ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही जजला मॅनेज केलं होतं, कारण जे जज कोर्टामध्ये तुमच्यासारखा वकील, स्वार्थी वकील आल्यावरती उभे राहतात ना, त्याच वेळेला आम्हाला कळलं होतं की हा जज काय लायकीचा आहे ते आणि या जजला किती रिस्पेक्ट द्यायचा ते. त्यामुळे आम्ही अपील केलं, कोर्टामध्ये जज बदलला, आम्ही कोर्ट पण बदललेला आहे. मनवाची केस लढण्यासाठी आम्ही वेगळा कोर्ट आणि वेगळा जज घेतलाय, जेणेकरून तुमचा त्या जज समोर किंवा जजचं तुमच्या पुढे काही चालत नव्हतं ना, ते सगळं बंद होईल. आम्हाला माहिती होतं, आम्ही जजकडे ज्या वेळेला स्टे ऑर्डर आणण्यासाठी गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला धुडकावून लावलं, कारण तो तुमचा माणूस होता. पण आता आता मात्र कोर्ट पण बदललाय आणि जज पण बदललाय. यावरती देवदत्त म्हणतो, अगं तू कोर्ट बदलशील, तू जज बदलशील, पण तुला एक गोष्ट लक्षात येते का? माझ्यासारखा अनुभव कुठे आणशील आणि माझ्यासारखा हलकट वकील कुठून आणशील? माझ्यासारखा अनुभवी आणि हलकट वकील काहीही झालं तरी केस अक्षी क्षणात पलटू शकतो आणि आता तर तुम्ही काही करू शकत नाही. ते सिंगापूरला ऑलरेडी पोहोचलेत आणि इकडे मात्र तुम्ही स्टे ऑर्डर आणायच्या आधीच ते निघून गेल्यामुळे सगळा सगळा खेळ संपलेला आहे. यावरती अबोली म्हणते, खरंच खेळ संपलाय का? आता ज्याप्रमाणे तू मला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलास ना, माझं बोलणं रेकॉर्ड केलंस ना, त्याचप्रमाणे तुला पण मी ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी तुझं सगळं बोलणं मी रेकॉर्ड केलेलं आहे. असं म्हणत अबोली तेच बोलणं जे देवदत्तचं रेकॉर्ड झालेलं असतं ते देवदत्तला ऐकवते आणि म्हणते, हे तुझं बोलणं मी जे रेकॉर्ड केलंय ना, आता हेच कोर्टात सांगून तू जो फुशारक्या मारल्यास ना, ह्या फुशारक्या सगळ्या सगळ्या या याच्यामध्ये रेकॉर्ड झाल्यात. त्यावर देवदत्त म्हणतो, तुला काय वाटतं, तू मला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवू शकशील का? अगं तू मला अडकवू शकत नाहीस. मी तुला एक गोष्ट सांगू का, तू मला या प्रकरणामध्ये कशी अडकवशील? मी कोर्टात हे सिद्ध करेन की हा आवाज माझा नाहीच आहे, हा आवाज तू डब केलायस, तू हा आवाज डब केलायस आणि मला अडकवण्यासाठी नको नको ते प्रयत्न करेन. हे कोर्टामध्ये सिद्ध करायला मला काही अवघड जाणार नाही, एवढी गोष्ट मात्र माझी लक्षात ठेव. असं म्हणत इकडे आता देवदत्तने अबोलीलाच या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो. आणि त्यावेळेला मग मात्र अंकुश म्हणतो, तुम्ही एक काम करा बरं, एक काम करा की प्रतापराव आणि प्रमिला, भावना ह्या सगळे स्वित्झर्लंडला पोहोचलेत का हे एकदा कन्फर्म करा. मग घाबरलेला देवदत्त ताबडतोब प्रमिलाला फोन करतो, कुठे आहात तुम्ही? प्रमिला म्हणते, काय सांगू दादा, अरे एअरपोर्टवरती गेल्यावरती यांची तब्येत खूप बिघडली, इतकी तब्येत बिघडली की आम्हाला हॉस्पिटलमध्ये यावं लागलं. तुला कळतंय का, आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो, त्यांना अस्वस्थ झालं, आम्हाला विमानात बसूच दिलं नाही, म्हणून आम्ही इकडे हॉस्पिटलमध्ये टेस्ट करतोय. देवदत्तच्या रागाचा पारा चढतो, म्हणजे इतकं सगळं घडवून आणलं तरी फिसकटलंच का? त्यावरती अबोली म्हणते, कळलं का तुम्हाला, म्हणजे ते अजून देश सोडून गेलेले नाही आहेत आणि आता त्यांची कोर्टाकडून त्यांची जी जामीन आहे ना ती सुद्धा कॅन्सल होणार आहे. हे सगळं कसं केलं माहितीये का तुम्हाला? तुम्ही आम्हाला अडकवण्यासाठी जो प्लॅन केलात ना, म्हणजे आईला मला जे सांगायला सांगितलं ते आम्हाला मुळात पटलंच नव्हतं. मुळातच पुण्याला का जातील हा डोक्यात आमच्या पण विचार आला, पण अंकुश सर तिकडे गेले कारण कारण आम्हाला तुम्हाला गाफील ठेवायचं होतं, त्यासाठी अंकुश सरांनी तिकडे जाण्याचं नाटक केलं. आणि मग ही गोष्ट कशी घडली हे अबोली सगळं सगळं सांगायला लागते. अबोली ज्या वेळेला प्रमिलाला फोनवरती बोलत असते, प्रमिलाने सांगितलेलं असतं की पुण्यावरून कॅनडाला जाणार. हे सगळं रेकॉर्डिंग आता मात्र इकडे होत असतं, पण त्याच वेळेला अबोली सांगते की आई खोटं बोलणार हे आम्हाला माहिती होतं. आई पुणा म्हणते म्हणजे पुण्याला 100% जाणार नाही, म्हणजे 100% मुंबईच्या एअरपोर्टवरूनच ते लँड होणार हे आम्हाला कळलं होतं. फक्त अंकुश सर तुम्हाला गाफील ठेवण्यासाठी गेले होते. अंकुश म्हणतो, हो, फक्त तुमचा विश्वास बसावा की आम्ही पुण्याला गेलोय, तुम्ही गाफील राहावं यासाठी हे सगळं केलं होतं.
यावरती अबोली म्हणते, त्यानंतर आमचाच एक माणूस घरी गेला प्रतापरावांना आणायला तुमचं नाव सांगून आणि ते डॉक्टर आहेत असं सांगून प्रतापरावांना एअरपोर्टवरती नेलं. एअरपोर्टवरती गेल्यावरती प्रतापरावांना त्याने सांगितलं की हे बघा, एअरपोर्टवरती तुमची चौकशी होऊ शकते, तुमची चौकशी होईल आणि मग यामध्ये तुम्ही आजारी नाहीत हे कळलं तर तुम्हाला बाहेर जाता येणार नाही, म्हणून तुम्ही आजारी आहात हे सिद्ध करण्यासाठी मला तुम्हाला एक इंजेक्शन द्यावं लागेल आणि हे इंजेक्शन तुम्हाला देत असताना मग तुम्हाला तिथे सगळ्यांसमोर सिद्ध होईल की तुम्ही खरंच आजारी आहात, असं म्हणत त्यांनी आता इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्यामुळे प्रतापरावांची अवस्था अजून बिकट झाली आणि प्रतापरावांना घाम फुटला आणि त्यामुळे त्यांना प्रवेश नाकारण्यात आला प्लेनमध्ये आणि मग त्यांना ताबडतोब सिटी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आणि सिटी हॉस्पिटलमध्ये जे तुम्ही आधी टेस्ट केल्यात ना खोट्या खोट्या, त्या सगळ्या टेस्ट खऱ्या खऱ्या करण्यात आल्या आणि खऱ्या टेस्टमध्ये त्यांना काहीच झालं नाही हे उघड झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं आता बेल रद्द करून त्यांना बाहेर जाणं सुद्धा रद्द झालेलं आहे. असं म्हणत सगळा प्रकार देवदत्तच्या समोर आल्यावरती देवदत्त म्हणतो, अच्छा, म्हणजे हे एका अर्थी बरंच झालं. हे कसं झालं माहितीये का, ससा आणि कासवाची गोष्ट असते ना त्यासारखं झालं. मी कासवाप्रमाणे हुशाऱ्या मारत झोपून राहिलो, पण बरं झालं अबोली तू मला हे सांगितलंस, म्हणजे तू जितकी जमिनीच्या वरती आहेस ना तितकीच जमिनीच्या खाली आहेस हे मला कळलं. पण तुला काय वाटलं की माझ्यासारखा अनुभवी वकील तुला कोर्टामध्ये हरवू शकणार नाही का? अगं तुझ्या वडिलांनी मनवाची अवस्था जी कोर्टाच्या बाहेर केली ना तीच अवस्था तुझी मी कोर्टासमोर करेन, बघ फक्त, असं म्हणत धमकी देऊन देवदत्त तिकडून निघून जातो. अंकुश अबोली मात्र हसत असतात, कारण त्याला अजूनही माहित नसतं की अबोलीला सनद मिळालेली आहे आणि अबोली ही केस लढणार आहे. मग सगळेजण घरात येतात. घरात आल्यावरती अंकुश, क्रिश हे सगळेजण मनवाच्या केसबद्दल बोलत असताना इकडे क्रिश सांगतो, अबोली आपल्याला ना देवदत्तला हलक्यात घेऊन चालणार नाही, कारण तो आत्ता दुखावलेला आहे, दुखावलेला आहे, तो काहीही करू शकतो. मनवा म्हणते, हो अबोली वहिनी, आणि तुझ्या जीवाला काही झालं तर मला चालणार नाही. अबोली म्हणते, तुम्ही कुणी माझी काळजी करू नका, हे बघा तो जितका निर्दयी आहे ना पण माझ्या पाठीशी माझ्या कुटुंबाचा सपोर्ट आहे, माझं कुटुंब माझ्या पाठीशी ठामपणे उभं असताना मला त्याची बिलकुल काळजी नाहीये. अंकुश म्हणतो, हे बघ अबोली, इतका गाफीलपणा करून तुला चालणार नाही, तुला या सगळ्यामध्ये स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे, स्वतःला तुला जपायला पाहिजे, कारण तो देवदत्त काय चीज आहे तुला माहिती आहे ना. यावरती क्रिश म्हणतो, आणि तो दुखावलाय, पण अबोली म्हणते, तो कितीही नालायक असला तरी सुद्धा माझ्या पाठीशी माझ्या कुटुंबाचं बळ आहे, मला माहिती आहे मला काहीही होणार नाही. मग रमा म्हणते, हो अबोली तू न धीराची आहेस, तुला खरंच काही होणार नाही हे मला माहिती आहे, देवी आई तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे, तुझं रक्षण करणार आहे, असं म्हणत मात्र आता अबोलीला सगळ्यांचे आशीर्वाद मिळतात. इकडे ज्या वेळेला जाग येते प्रतापरावांना, ते उठतात, मी इकडे कसा काय आलो, मी इकडे कसा काय आलो? त्यावरती प्रमिला सांगते, अबोलीने तुमचा गेम केलाय. भावना म्हणते, हो, अबोलीने तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवलंय. म्हणजे तो माणूस होता ना, तो देवदत्त दादाने पाठवलेला नव्हताच, तो माणूस अबोलीचा होता. त्याने आपल्याला एअरपोर्टवरती इंजेक्शन दिलं ना, त्यामुळे तुमची तब्येत बिघडली. प्लेनमध्ये आपल्याला कोणी घ्यायला तयार नाही आणि त्यामुळे इथे हॉस्पिटलमध्ये आलो आणि तुमच्या ज्या खोट्या टेस्ट होत्या ना, त्या खऱ्या झाल्यात. खऱ्या टेस्टमध्ये तुम्हाला काहीच झालेलं नाहीये, त्यामुळे तुम्हाला बाहेर जाणं नाकारलंय, तुमचा जामीनच नाकारलाय. आता मात्र प्रताप हादरतो, नाही नाही, मला कोर्टात आता मला जायचं नाहीये जेलमध्ये, मला हे सगळं नको आहे, मी इकडे जाणार, मी फॉरेनला जाणार, असं तसं तो गडबडतो. भावना म्हणते, काळजी करू नका, हे बघा. पण इकडे प्रताप खूप हायपर होतो, मला नाही जेलमध्ये जायचं असं ओरडायला लागतो. भावना म्हणते, मी काहीही झालं तरी तुम्हाला जेलमध्ये जाऊ देणार नाही, हा माझा वचन आहे तुम्हाला, असं म्हणत आता मात्र भावना त्याला समजवत असते. पण प्रताप हादरलेला असतो, अबोलीने त्याचा बरोबर गेम केलेला असतो. आणि आता मालिकेचा एक नवीन अध्याय सुरू होतो. फायनली अबोली वकील बनलेली असते. पांढरी साडी, काळा कोट, सगळं सगळं घालून आता अबोली कोर्टाच्या दिशेने पहिलं पाऊल उचलते. मग चाळकरी फुलांच्या पायघड्या करत अबोलीचं जंगी स्वागत करतात आणि अबोलीचा पहिला दिवस सेलिब्रेट करत असतात. सगळे चाळकरी अबोलीवरती फुलांचा वर्षाव करतात आणि फायनली अबोलीने जिंकलेलं असतं. अबोली वकील म्हणून पहिल्यांदा कोर्टामध्ये केस लढायला चाललेली असते आणि कोर्टात आल्यावरती ती जज साहेबांसमोर उभी राहते. जज साहेब पण नवीन, कोर्ट पण नवीन आणि आता अबोलीसारखी वकील पण पहिली केस लढणार असते. अबोली सांगते, आजपासून मनवा शिंदे हिची केस समीर सर नाही तर मी अबोली अंकुश शिंदे लढणार आहे, असं म्हणत अबोली टेचात कोर्टात उभी असते. आता देवदत्तला अबोली कशी हरवणार, अबोली कसे छक्के पंजे लढवून त्याचाच डाव त्याच्यावरती उलटवणार, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.